नमस्कार, मी सुभाष हनुमंते. बऱ्याच दिवसानंतर आपली भेट होत आहे. मित्रांनो, देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका खूप गॅप देऊन देऊन सात टप्प्यामध्ये पार पडल्या. खूप ऊन होतं, गरमीचे दिवस होते. अशा गरमीमध्ये सलग एक महिना निवडणुका चालत होत्या, तरीही लोकांनी आपल्या मतदानाचा अधिकार अतिशय जबाबदारीने बजावला. त्यातल्या त्यात महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशच्या जनतेने ज्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा होता ते त्यांनी केला. शेवटी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री झाले. शपथविधी झाला, मंत्रिमंडळ ठरलं. यानंतर आर एस एस प्रमुख मोहन भागवतासह अनेक लोकांचे वक्तव्य येऊ लागले. नरेंद्र मोदी यांना एवढा प्रचार करून सुद्धा दोनशे चाळीस जागा मिळाल्या. बहुमताचा आकडा का गाठू शकलो नाही या विषयावर अनेक लोकांचे वक्तव्य येत आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आर एस एस प्रमुख मोहन भागवत जे आपलं वक्तव्य देत आहेत यात किती सत्यता आहे हा संशोधनाचा भाग आहे. खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे स्वतःहून काहीच करत नाहीत. राहुल गांधीसह अनेक विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर हे आरोप सातत्याने करत आहेत. तरीही देशातील काही जाणकार आणि आर एस एसच्या अभ्यास करणाऱ्या लोकांनी सुद्धा यापूर्वी सांगितलेलं आहे, नरेंद्र मोदी फक्त प्रधानमंत्री पदाचे मुखवटा आहेत, त्यांच्या पाठीमागून सूत्र कोणी दुसरंच हाल चालवत आहे असा आरोप केला जातोय आणि काही अंशी ते सत्यही आहे. आर एस एसचे जो जे नियोजन आहे, जो प्लॅन आहे, जो रोडमॅप आहे, त्यावरच नरेंद्र मोदी दहा वर्षापासून देशाचा कारभार चालवतात. तर आर एस एसचं धोरण काय आहे? तर संविधान कमजोर करणे, आरक्षण कमजोर करणे, त्याचबरोबर देशाच्या मालकीचे उद्योग त्यांच्या मर्जीतील उद्योगपतींच्या हातात सोपवणे हा आर एस एसचा मुख्य अजेंडा आहे. मग नरेंद्र मोदी तेच करतायत, वेगळं काय करतायत?
परंतु देशाच्या लोकांनी यांची चाल ओळखली आणि मतदानाच्या माध्यमातून जनतेला काय हवं आहे ते दाखवून दिलं. भाजप संघाने खूप प्रयत्न केले. आपल्याला आठवत असेल सुरतची जागा कशी जिंकली. असे अनेक प्रकरण आपण वाचले असेल, ऐकलं असेल. भाजपा या निवडणुकीत पुरेपूर ज्या स्वायत्त संस्था आहेत त्याचा उपयोग करून घेतल्याचं दिसून येईल. याचं उदाहरण द्यायचं झालं तर निवडणूक आयोगाकडे आपल्याला पाहता येईल. निवडणूक आयोग किती पक्षपातीपणे काम करत होतं यावर अनेक लोकांनी बोलले, अनेक लोकांनी आरोप केले, हे आपण सर्व जाणता. तरीही तडजोड करून का होत नाही, नरेंद्र मोदी हे प्रधानमंत्री झाले हे सत्य आहे. देशाच्या सत्तेवर त्यांनी पुन्हा कब्जा मिळवला हेही सत्य आहे. गेल्या दहा वर्षापासून अनेक जाणकार, पत्रकार, विद्वान बोलत आहेत, या देशाच्या बहुजन वर्गाला जागं करण्याचं काम करत आहेत. नरेंद्र मोदी यांच्या कार्यशैलीबद्दल जागृत करण्याचं काम करत आहेत. पण देशातील जनता या विषयाला गांभीर्याने घेतलेलं दिसत नाही. निवडणुकीमध्ये दुसरा एक विषय आला तो संविधान बदलाचा आणि आरक्षण संपवण्याचा. राहुल गांधी या विषयाला एवढ्या जोरकसपणे मांडलं, हा विषय सर्वसामान्यापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राचा आणि उत्तर प्रदेशचा जो रिझल्ट आला त्याकडे आपणाला पाहावं लागेल. भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर आर एस एस असं सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मागील दहा वर्ष आमची एक हाती सत्ता होती, आम्हाला जर संविधान बदलायचं असतं तर आम्ही बदललं असतं. त्याचबरोबर जर आरक्षण संपवायचं असतं तर आम्ही तेव्हा संपवलं असतं. आम्ही संविधान बदलणार नाही, संविधानाप्रती आम्ही एकनिष्ठ आहोत, आरक्षण बदलणार नाही. जोपर्यंत सामाजिक परिस्थिती बदलणार नाही तोपर्यंत आम्ही ते आरक्षण संपवण्याचा विचारसुद्धा करणार नाही, अशी ग्वाही देण्याचा प्रयत्न केला. पण ते सत्य आहे का? याचे एक दोन उदाहरण आपल्याला पाहावे लागतील. महत्त्वाचं असं, आपलं भारताचं संविधान हे धर्मनिरपेक्ष संविधान आहे.
धर्मनिरपेक्ष संविधान असताना सुद्धा जेव्हा नवीन संसद भवन बांधून तयार झालं, त्याच्या उद्घाटनाप्रसंगी नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारने भारताच्या प्रथम नागरिक असणाऱ्या राष्ट्रपतींना डावलून धार्मिक गुरूंना बोलवून त्याचं उद्घाटन पर समारंभ केला. ही खऱ्या अर्थानं संविधान बदलायची ओळख होती, सुरुवात होती. कोणत्याही राजकीय नेत्याला, पक्षाला विशेष एका धर्माच्या माध्यमातून अशा पद्धतीचं कृत्य करता येत नाही, पण ते संविधानाला मानत नाहीत, त्याकरिता त्यांनी ते कृत्य केलं, हे समजून घेतलं पाहिजे. दुसरं असं, संविधानिक माध्यमातून मिळालेलं आरक्षण कसं संपवणार, तर याकडं सुद्धा एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण पाहायला पाहिजे. संसदेत लेटरल एंट्री नावाचा कायदा केला आणि त्या माध्यमातून संघाशी संबंधित त्यांच्या नातेसंबंधातील लोकांना सरळ सचिव पदावर नियुक्ती केली. जवळजवळ सत्तरच्या वर लोकांची ही नियुक्ती केली. ही नियुक्ती करत असताना कोणत्याही वर्गाला आरक्षणाचा अधिकार दिला नाही. ते सर्व ओपन कॅटेगरीतल्या लोकांची भरती केली. आता ही कृती संविधान संपवणारी नाही का, हा विचार झाला पाहिजे. दुसरं सर्वात महत्त्वाचं आणखीन एक कृत्य नरेंद्र मोदी यांनी केलं ते असं, देशात शासकीय मालकीचे फायद्यात चालणारे असंख्य उद्योग आपल्या जवळच्या उद्योगपती मित्रांना अर्थात अडाणी अंबानींना कवडीमोल भावाने विकून टाकलं. ज्या उद शासकीय उद्योगामध्ये, निमशासकीय उद्योगामध्ये S C, S T, O B C यांना जे आरक्षण मिळत होतं, या वर्गाचे मुलं चांगल्या पदावर तिथं कामावर जात होते, त्यांना रोजगार मिळत होता, त्याच्यापासून वंचित करण्याकरिता याचं खाजगीकरण करण्याचा सपाटा लावला. आता तिथे आरक्षण मिळेल का? संबंध नाही.
त्याचबरोबर क्लास थ्री, क्लास फोर या सर्व पदाच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती केली जात आहे. हा आरक्षण संपवणारा मार्ग नाही का? आरक्षण संपवणारी कृती नाही का? हे प्रश्न उद्भवतात ना. तरीही लोकांनी भारतीय जनता पार्टीला भरभरून मतदान केलेलं आहे, हे विसरता येणार नाही. हा देश कुण्या मार्गाने जातोय याची चुणूक या लोकसभेने दाखवली. आता प्रश्न आहे, ज्या वर्गाला हे संविधान संरक्षण देते तो वर्ग काय करतो? अनुसूचित जाती, जनजाती आणि ओबीसी, त्याचबरोबर अल्पसंख्याक यांना या संविधानाच्या तरतुदींचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. जर हे फायदा त्यांना होत नसेल येणाऱ्या काळामध्ये, मग यांची मुलं शिकतील कसे? आता शिक्षणाचं एक खाजगीकरण चालू झालेलं आहे, मग ही मुलं शिकतील कसं? स्पर्धेमध्ये टिकतील कसं? हे प्रश्न आवासून उभे आहेत. आता विचार या वंचित घटकांना करायचा आहे की त्यांच्या भूलतापांना बळी पडून, त्या नादी लागून आपल्या मुलांचं भवितव्य आणि संविधानाने दिलेल्या अधिकारांची राख रांगोळी करायची की आपली स्वतंत्र राजकीय यंत्रणा उभा करून त्या माध्यमातून या देशाची सत्ता आपल्या हातात घ्यायचं. आता हे ठरवण्याची वेळ आलेली आहे असं वाटतं. गेल्या सत्तर वर्षापासून अनुसूचित जाती, जनजाती यांना योग्य प्रा प्रमाणे न्याय मिळालेला नाही. ते मिळवण्यासाठी आपण राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी काही करणार आहोत की नाही, याविषयी सिरियस आहोत की नाही, हा खरा प्रश्न आहे. थांबावे लागेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनल पाहण्यासाठी काही चार्जेस नाहीत, फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर करा. धन्यवाद.